नमस्कार, मी अक्षय आणि StockShastra या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप जास्त डिमांड ज्या टॉपिकसाठी आहे अशा टॉपिकवरचा आहे आणि तो म्हणजे स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा गुंतवणुकीसाठी स्टॉक नेमका सिलेक्ट कसा करायचा. पाच ते सात हजारपेक्षा जास्त कंपनीज आपल्या मार्केटमध्ये लिस्टेड आहेत आणि या कंपनीजपैकी सगळ्यात चांगली कंपनी, सगळ्यात चांगला स्टॉक नेमका शोधायचा कसा, तो शोधल्यानंतर त्याचा ॲनालिसिस कसा करायचा आणि त्या बेसिसवरती आपला ट्रेड प्लॅन कसा बिल्ड करायचा, हे सगळं मायन्यूट लेवलवरती स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे या व्हिडिओमधून. आणि ते सुद्धा एकदम साध्या सोप्या भाषेत, तुम्हाला कोणतीही गोष्ट यातली किचकट वाटणार नाही याची मी तुम्हाला आत्ताच खात्री देतो. खात्रीसोबतच अजून एक महत्त्वाची हमी तुम्हाला देतोय, ती म्हणजे ही जी स्ट्रॅटेजी आहे जी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करतोय, ही तुम्ही स्वतःची swing trading strategy किंवा गुंतवणुकीची स्ट्रॅटेजी म्हणून सुद्धा वापरू शकता, अगदी लॉंग रनसाठी सुद्धा. ही strategy most of the times fail जात नाही, कारण यामध्ये बऱ्याच गोष्टींचा समावेश आहे आणि एका पद्धतीचा हॉलिस्टिक अप्रोच आपण यामध्ये घेऊन चालतोय. आणि माझं बऱ्याच महिन्यांचं, बऱ्याच वर्षांचं नॉलेज मी बऱ्याच अंशी या व्हिडिओमध्ये, या स्ट्रॅटेजीमध्ये एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला याचा मॅक्सिमम फायदा व्हावा. आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रोसेससाठी जे काही टूल्स आपण वापरणार आहे, वेबसाईट्स वापरणार आहे, या सगळ्या फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल असणार आहेत तुमच्यासाठी. तर यातली प्रत्येक स्टेप, हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवरचे इतर जे व्हिडिओज आहेत त्याला जे तुम्ही भरभरून प्रेम देताय तसंच प्रेम या व्हिडिओला सुद्धा द्याल याची सुद्धा मला खात्री आहे. चला तर मग तयार व्हा मेजर व्हॅल्यू ॲडिशनसाठी.
आपल्या स्टॉक सिलेक्शनच्या स्ट्रॅटेजीमधली सगळ्यात पहिली आणि क्रुशियल स्टेप अशी आहे की आपल्याला सेक्टरचं कंपॅरिझन करायचं आहे. आणि हे सेक्टर्सचं कंपॅरिझन का करायचं आहे, ते का महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी हे कसं करायचं हे तुम्हाला सांगतो. अगदी सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला कोणत्याही एका सर्च इंजिनवरती जायचं आहे, जसं की गुगल, आणि त्यावरती टाईप करायचं आहे सेक्टर कंपॅरिझन. तुम्हाला जे स्क्रीनवरती दिसतंय हेच टाईप करायचं आहे. Trend line, T R E N D L Y N E, हे एका साईटचं नाव आहे. ही साईट खूप चांगल्या पद्धतीने सेक्टर्सचं कंपॅरिझन आपल्याला देते, ते सुद्धा फ्रीमध्ये. असंच कंपॅरिझन जे आहे ते ई टी वरती तुम्हाला किंवा स्क्रीनर सारख्या साईट्सवरती सुद्धा मिळतं, पण ही साईट सगळ्यात चांगली माझ्या माहितीप्रमाणे, पण तुम्ही कोणतीही साईट वापरू शकता. तर हे टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर जे काही रिझल्ट्स येतील त्यातला जो पहिला रिझल्ट आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जे मी सध्या स्क्रीनवरती तुम्हाला कळावं म्हणून हायलाईट केलेलं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्ही रीड रिडिरेक्ट व्हाल ट्रेंड लाईन डॉट कॉम या साईटवरती सेक्टर किंवा इंडस्ट्री अनालिसिसमध्ये. इथे तुम्हाला आता दिसत असेल की खूप वेगवेगळ्या पद्धतीचा सेक्टर अनालिसिस किंवा कंपॅरिझन तुम्हाला इथे समोर दिसतंय. आणि आपण change in percentage for various durations किंवा पिरियड्स इथं बघू शकतो. जसं की गेल्या एका दिवसामध्ये सेक्टर्समध्ये कशा पद्धतीने बदल झालाय, गेल्या एका वर्षामध्ये कसा बदल झालाय, गेल्या दहा वर्षांमध्ये कसा बदल झालाय. तर तुमच्यासाठी जे कोणतं कंपॅरिझन योग्य असेल त्या पद्धतीने तुम्ही कंपॅरिझन चे रिझल्ट तुमच्यासाठी प्रोड्यूस करू शकता. सध्या मी काय करणार आहे, गेल्या एका क्वार्टरमध्ये म्हणजेच गेल्या तीन महिन्यामध्ये सेक्टर्समध्ये कशा पद्धतीची ग्रोथ झाली हे बघणार आहे. हे बघितल्यामुळे काय होईल की सध्या अप ट्रेंडमध्ये असणारे सेक्टर्स कोणते आहेत हे आपल्या लक्षात येईल आणि अप ट्रेंडमध्ये असणारे सेक्टर्सचे स्टॉक आपण घेऊ शकतो आणि चांगला प्रॉफिट मिळवू शकतो. हा ही त्यामागची थॉट प्रोसेस आहे. तर क्वार्टरली रिझल्ट जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला काय दिसतंय की जनरल इंडस्ट्रियल्स आहेत किंवा कन्झ्युमर ड्युरेबल्स आहेत, यामधला जो गेल्या क्वार्टरमधला चेंज आहे पर्सेंटेजमधला हा खूप हायेस्ट आहे. अशाच पद्धतीने ट्रान्सपोर्टेशन हे सेक्टर आहे, यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची ग्रोथ झाली. इथे सुद्धा तुम्हाला खूप वेगवेगळ्या पद्धतीचे फिल्टर्स लावता येतात या साईटवरती, जसं की क्वार्टरली चेंज असेल, पीईच्या बेसिसवरती म्हणजेच प्राइस अर्निंगच्या बेसिसवरती तुम्हाला जर मल्टिपल लावायचं असेल किंवा आर ओ ई म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी असेल, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड असेल, असे वेगवेगळे फिल्टर्स अवेलेबल आहेत. ही साईट जशा पद्धतीने तुम्ही एक्सप्लोअर कराल तसे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील. सध्या मी काय करणार आहे तर गेल्या क्वार्टरमध्ये पॉझिटिव्ह असणारे सेक्टर्स आहेत यापैकी तीन ते चार टॉपचे सेक्टर्स घेऊन त्याचा पुढे अनालिसिस करणार आहे. तर आता या सेक्टर्सचा अनालिसिस करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, तर आपल्याला कसं सेक्टर हवं आहे, जे ग्रोईंग सेक्टर आहे आणि जे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रॉफिट देऊ शकतं असं सेक्टर आपल्याला शोधायचं आहे. मग त्यासाठी तुम्ही काय करू शकता, दोन ते तीन पद्धतीने हा अनालिसिस करता येऊ शकतो. पहिली पद्धत म्हणजे तुम्ही ज्या सेक्टरचा पीई सध्या सगळ्यात कमी आहे असे सेक्टर सिलेक्ट करू शकता. पण फक्त पीई कमी आहे याचा अर्थ तो सेक्टर चांगला आहे का, तर नाही. पीई कमी आहे तरी सुद्धा ग्रोथ मात्र त्या सेक्टरची चांगली झालेली. असे सेक्टर जर आपण शोधायचे झाले तर आपल्याला काय दिसतंय सध्या की मेटल्स आणि मायनिंगचं जे सेक्टर आहे फोर्टी टू पर्सेंटची त्याने क्वार्टर ऑन क्वार्टर ग्रोथ दाखवले, पण ॲट the same time त्याचा पीई मात्र ट्वेंटी फोरच्या आसपास आहे. वीसच्या आसपासचा पीई म्हणजे एक चांगला पीई तुम्ही धरू शकता. हा एक स्टँडर्ड ठोकताळा झाला, पण प्रत्येक इंडस्ट्रीचा पीई खूप वेगळ्या पद्धतीने परफॉर्म करत असतो. सो मेटल्स आणि मायनिंग हे सध्या आपल्याला स्क्रीनवरती जे सेक्टर दिसते हे चांगलं आहे. ॲज कम्पेअर्ड टू जर आपण बघितलं की फूड आणि बिवरेजेसचं जे सेक्टर आहे याने अकरा टक्केचीच ग्रोथ दिली, पण याचा पीई मात्र तीस आहे, म्हणजे हे थोडंसं ओव्हर व्हॅल्यूड सेक्टर आपल्याला दिसतं. तर हा एका पद्धतीचा अनालिसिस झाला, हा तुम्ही अजून इन डेप्थ करू शकता. दुसरं तुम्ही काय करू शकता, ज्या सेक्टर्सचा आर ओ ई आणि आर ओ सी म्हणजेच रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड आणि रिटर्न ऑन इक्विटी हे खूप चांगले आहेत आणि ॲट the same time त्या सेक्टरने ग्रोथ पण दाखवली, असे कोणते सेक्टर्स आहेत हे आपण इथे फिल्टर आउट केले. तर ज्या सेक्टरचा R O C thirty nine percent आहे आणि क्वार्टर ऑन क्वार्टर चेंज सुद्धा इलेव्हन पर्सेंटचा झाला, असं आपल्याला कोणतं सेक्टर दिसतं, एफ एम सी जीचं. तर हे सेक्टर चांगलं असू शकतं, यातले स्टॉक मग आपण पुढे जाऊन अनालाइज करू शकतो. ॲट the same time जर आपण बघितलं आर ओ ई आणि आर ओ सी दोन्ही चांगलं असून सुद्धा गेल्या क्वार्टरमध्ये बिलकुल परफॉर्म न केलेलं सेक्टर कोणतं आहे, सॉफ्टवेअर आणि सर्व्हिसेस म्हणजेच आय टीचं. तर हे सेक्टर आपण अवॉइड करू शकतो. असं का करायचं आहे हे तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही जुलै दोन हजार बावीस पासून ते आत्तापर्यंतचे चार्ट्स बघा सेक्टर्सचे आणि निफ्टीचे. तर निफ्टीची ग्रोथ तुम्हाला जवळजवळ तेहतीस ते पस्तीस टक्के झालेली दिसेल. ॲट the same time जे अंडर परफॉर्मिंग सेक्टर्स आहेत जसं की निफ्टी I T याने फक्त अठरा ते वीस टक्क्याचीच ग्रोथ दिली.
म्हणजेच काय, जर आपण निफ्टी इंडेक्स फंडमध्ये जरी पैसे टाकले तरी सुद्धा ते खूप चांगले ग्रो होतील as compared to investment in low growth sectors. तर मग आपल्याला जर हाय ग्रोथ स्टॉक शोधायचे असतील तर आपल्याला चांगली ग्रोथ असणारेच सेक्टर शोधावे लागतील, म्हणून आपण ही सगळी मशक्कत करतोय. तर I hope हे एक ते दोन एक्झाम्पल्स तुमच्या लक्षात आले असतील आणि यापुढे तुम्ही स्वतः सुद्धा एक्सप्लोर करू शकता की कशा पद्धतीने चांगले सेक्टर तुम्ही शोधायचे. तर आता मी जे सेक्टर शोधलेले आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं अनालिसिस लावून केलेले आहेत. आणि मला अजून एक यामधला अनालिसिस आवडतो, तो म्हणजे त्या सेक्टरचा चार्ट बघायचा. म्हणजेच निफ्टी I T आहे, निफ्टी मेटल असेल, निफ्टी हेल्थ केअर असेल, याचा सुद्धा चार्ट असतो जसा एखाद्या स्टॉकचा चार्ट असतो. तर हा चार्ट बघितल्यानंतर आपल्याला अजून क्लॅरिटी येते की ते सेक्टर येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतं. तर असंच आपण चार्टचा अनालिसिस करूया निफ्टी हेल्थ केअर या सेक्टरचा. निफ्टी हेल्थ केअरचा वीकली चार्ट सध्या आपण अनालाइज करतोय आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट काय आहे तर ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार बावीस ते जवळजवळ दोन हजार तेवीसच्या सुरुवातीपर्यंत हे सेक्टर कम्प्लिटली डाऊन ट्रेंडमध्ये होतं. म्हणजेच यामधल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट ज्यांनी ज्यांनी केलं असेल त्यांना फारसा चांगला प्रॉफिट झाला नसेल. पण त्यानंतर हा जो ब्रेकआउट आहे हा दिल्यानंतर या सेक्टरने खूप चांगली अपसाईड रॅली दिली आणि या रॅलीमध्येच अजून एक पॅटर्न ऑब्झर्व करण्यासारखा आहे, तो म्हणजे हे जे सेक्टर आहे हे जवळजवळ तीन ते चार महिने खूप चांगली ग्रोथ देतं, त्यानंतर जवळजवळ चार पाच महिने एका पद्धतीच्या साईडवेज फेजमध्ये जातं आणि त्यानंतर परत आपली रॅली कंटिन्यू करतं. तर या बेसिसवरती आपण आपला अनालिसिस काय करू शकतो की ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून जवळजवळ जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत एक खूप चांगली रॅली निफ्टी हेल्थकेअर या सेक्टरने दिली. त्यानंतर हे सेक्टर एका पद्धतीने साईडवेज ट्रेंडमध्ये होतं, म्हणजेच फक्त सहा ते सात टक्केची ग्रोथ झाली आणि त्याच लेवलच्या आसपास या सेक्टरमधली मुवमेंट होती, या सेक्टरमधले स्टॉक्स होते. पण रिसेंटली काय झालेलं आहे, जूनच्या सेकंड वीकमध्ये या सेक्टरने खूप चांगला ब्रेकआउट दिलाय. म्हणजेच काय, हे जे साईडवेज पूर्ण मुवमेंट होती, हा जो पूर्ण बॉक्स तयार झालेला होता या बॉक्सच्या वरती या सेक्टरने ब्रेकआउट दिला. मग जेव्हा एखाद्या बॉक्सच्या वरती ब्रेकआउट देत आहे सेक्टर, त्या अर्थी येणाऱ्या काळामध्ये या सेक्टरमध्ये खूप चांगली मूव्ह येऊ शकते, जशी आपण पास्टमध्ये ही मूव्ह ऑब्झर्व केलेली होती, अनालाइज केलेली होती तशा पद्धतीने. म्हणजेच काय, जर एखादं सेक्टर खूप चांगला परफॉर्मन्स देणार असेल तर ऑब्व्हियसली त्या सेक्टरमधले स्टॉक चांगले परफॉर्म करतील, म्हणूनच तर ते सेक्टर वाढेल, बरोबर. तर मग याचा अर्थ काय झाला, आपली जी स्ट्रॅटेजी आहे त्यातला पार्ट नंबर टू जो आहे सेक्टर अनालिसिस हा आत्ता आपला इथे कंप्लीट झाला. पहिल्या पार्टमध्ये आपण सेक्टरचा कंपॅरिझन केलं आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण त्या सेक्टरचा अनालिसिस कंप्लीट केलं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात असा प्रश्न असेल की हा जो निफ्टी हेल्थकेअरचा आपण चार्ट बघितला, हा कोणत्या प्लॅटफॉर्मवरती बघायचा, कसा बघायचा, तर हा जो अनालिसिस आहे हा तुम्ही तुमचा जो कोणता ब्रोकर असेल त्याच्या टर्मिनलमध्ये बघू शकता. Nifty I T, Nifty metal, Nifty healthcare असं तुम्ही जसा एखादा स्टॉक सर्च करता तसं सर्च केल्यानंतर त्याचा चार्ट तुम्हाला इझिली मिळेल. त्याचसोबत जर तुम्हाला इंटरेस्ट असेल अजून ॲडव्हान्स चार्टिंग टूल्समध्ये तुम्ही ट्रेडिंग व्ह्यू हे ॲप किंवा ही वेबसाईट वापरू शकता चार्टचा अनालिसिस करण्यासाठी. हे कम्प्लिटली फ्री आहे, तुम्ही यामध्ये कोणतेही आणि कितीही चार्ट कितीही वेळ बघू शकता, अनालाइज करू शकता. सेक्टर कंपॅरिझन आणि सेक्टर अनालिसिस हे दोन्ही कंप्लीट झाल्यानंतर आता तिसरा आणि महत्त्वाचा पार्ट जो आहे आपला तो असणार आहे स्टॉकच्या अनालिसिसचा. आणि आता तो नेमका कसा करायचा हे आपण बघणार आहोत. अनालिसिस करण्यासाठी बऱ्याच साईट्स आणि बरेचसे ॲप सुद्धा अवेलेबल आहेत, पण मी जे आता तुमच्यासोबत शेअर करतोय ती स्क्रीन आहे स्क्रीनर या ॲपची. तर आता आपल्यासमोर ही क्लॅरिटी आहे की आपल्याला कोणत्या सेक्टरमधला स्टॉक निवडायचा आहे, पण आता नेमका स्टॉक कोणता निवडायचा हे आपण कशावर ठरवणार आहे, तर स्क्रीनर डॉट इन he website किंवा स्क्रीनरचे ॲप सुद्धा आहे अँड्रॉइड आणि I O S वरती. यामध्ये जाऊन आपण हे निवडणार आहोत स्टॉक. हा कसा निवडायचा, तर स्क्रीनर या ॲपवरती आल्यानंतर तुम्ही स्क्रीन्सवरती क्लिक करू शकता आणि इथे तुम्हाला उजव्या बाजूला दिसत असेल राईट हँड साईडला ब्राउज सेक्टर्स हा एक ऑप्शन दिसतोय. म्हणजेच काय, इथे सगळे सेक्टर्स लिस्ट केलेले आहेत. तुमच्या आवडीचा सेक्टर तुम्ही निवडल्यानंतर त्यामध्ये कोणते कोणते stocks आहेत हे सगळे हे जे ॲप आहे किंवा वेबसाईट आहे हे आपल्याला प्रोव्हाइड करते. जसं आपल्याला हवं होतं त्या पद्धतीनं मी हेल्थ केअर या सेक्टरवरती इथे क्लिक करतोय, जेणेकरून आपल्याला हेल्थ केअरच्या इंडस्ट्रीमधले वेगवेगळे stocks बघायला मिळतील. तर हेल्थ केअर कंपनीजमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला काय दिसतं की सिक्स्टी टू कंपनीज इथे लिस्ट केलेल्या आहेत आणि त्यांचं वेगवेगळे पॅरामीटर्सचे आपल्याला लिस्ट दिलेली आहे. जसं की सध्याची प्राइस काय आहे स्टॉकची, स्टॉकमधलं प्रमोटर होल्डिंग काय आहे, त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू काय आहे, पीई काय आहे, हे कोणते कोणते फील्ड डिस्प्ले करायचे हे सुद्धा तुम्ही तुमच्या तुमच्या अकाउंटला ठरवू शकता तुमच्या प्रायोरिटीजप्रमाणे. तर आता हेल्थकेअर इंडस्ट्रीमधले सिक्स्टी टू stocks आपल्यासमोर लिस्टेड आहेत आणि यातले आपल्याला एक किंवा दोन stocks स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा गुंतवणुकीसाठी आपण चूज करू शकतो. हे चूज कसे करायचे, एखाद्या स्टॉकचा एखाद्या कंपनीचा अनालिसिस कसा करायचा इन डेप्थ हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि यासाठी आपण एक कंपनी सिलेक्ट केलेली आहे आणि ती म्हणजे फोर्टिस हेल्थकेअर. असं असू शकतं की तुम्ही चार पाच कंपनीज वेगवेगळ्या अनालाइज केल्या आणि त्यातली कोणतीच कंपनी तुम्हाला चांगली वाटली नाही तर तुम्हाला ही प्रोसेस परत परत करायची आहे आणि त्यानंतरच तुमच्यापर्यंत क्लॅरिटी येईल. आणि जशी तुमची यामध्ये प्रॅक्टिस होईल अनालिसिस करण्याची तसं तुम्हाला अनालिसिस करण्यासाठी लागणारा वेळ सुद्धा हळूहळू कमी होत जाईल. जसं मी सुरुवातीच्या दोन कंपनीज अनालाइज करून झाल्यानंतर मला जी तिसरी कंपनी आहे फोर्टिस हेल्थकेअर ही इंटरेस्टिंग वाटते आणि म्हणून याचा अनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर करतो. सो आधी कंपनीचे बेसिक फंडामेंटल्स आपण बघून घेतोय. सध्या कंपनीच्या स्टॉकची किंमत आहे पाचशे दोन रुपये आणि या कंपनीचा जो ओव्हरऑल बिझनेस आहे याचा ओव्हरव्ह्यू तो वेगळ्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. पण ओव्हरऑल आपण जर बघितलं तर स्टॉकचा पीई सध्या सिक्स्टी फोर रुपीच्या आसपास आहे आणि हेल्थकेअर इंडस्ट्रीचा जो पीई आहे तो फोर्टी फाय रुपीजच्या आसपास आहे. म्हणजे फार मोठा गॅप या दोन्हीमध्ये नाही आहे. त्यामुळं थोडीशी ओव्हर व्हॅल्यूड असली तरी सुद्धा एक कन्सिडरेबल व्हॅल्युएशनला अवेलेबल असणारी कंपनी आहे. कंपनीचा आर ओ सी दहा टक्क्यापेक्षा जास्त आहे, आर ओ ई जवळजवळ आठ टक्क्याच्या आसपास आहे, which is okay.
आणि गेल्या तीन वर्षामधली जी कंपनीची ग्रोथ आहे सेल्समधली ती मात्र खूप प्रॉमिनंट आहे, खूप इम्प्रेसिव्ह आहे. जवळजवळ एकोणीस टक्के पर इयर या रेटने कंपनीने ग्रो केलेलं आहे. कोणत्याही कंपनीचा अनालिसिस करण्यासाठी महत्त्वाच्या दोन ते तीन गोष्टी कोणत्या असतात? सगळ्यात पहिलं म्हणजे त्या कंपनीचा मॅनेजमेंटचा फ्युचरबद्दलचा प्लॅन काय आहे, म्हणजे येणाऱ्या दोन ते पाच वर्षामध्ये कंपनीला कशा पद्धतीने ग्रोथ स्टेजमध्ये न्यायचं, हे त्यांचं विजन आहे, हे त्यांची थॉट प्रोसेस आहे, हे महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा आपण फोर्टिस हेल्थकेअरचा विचार करतो तेव्हा आपल्या काय लक्षात येतं की सध्या कंपनीची मॅनेजमेंट ही एक्सपान्शन मोडमध्ये आहे. म्हणजेच सध्या चार हजारच्या आसपास जे बेड्स आहेत याची संख्या वाढवून सहा हजार बेड्सपर्यंत न्यायचा त्यांचा विचार आहे आणि ही कंपनीच्या ग्रोथसाठी एक खूप चांगला ट्रिगर असू शकते गोष्ट. तर इथे त्यांचा जो रिपोर्ट आहे त्या हिशोबाने त्यांचं काय म्हणणं आहे की सध्याची जी कपॅसिटी आहे त्यामध्ये त्यांना बावीसशे बेड्सचं ॲडिशन करायचं आहे आणि ऑल ओव्हर इंडिया लेवलवरती हे ॲडिशन होणार आहे. उदाहरणार्थ जयपूरमध्ये तीनशे पंचवीस बेड्स प्रोजेक्टेड आहेत त्यांचे, पंजाबमध्ये जवळजवळ तेराशे बेड्स प्रोजेक्टेड आहेत, दिल्लीमध्ये, कोलकातामध्ये, मुंबई तसंच बेंगलोर इथे सुद्धा एक्सपान्शन करण्याचा त्यांच्या डोक्यामध्ये विचार सुरू आहे. तशा पद्धतीने ते ॲक्च्युली स्टेपसुद्धा घेतात. एक्सपान्शन कंपनीचे मॅनेजमेंट आपल्याला सांगते, त्या बेसिसवरती जर आपण विचार केला तर सध्या ज्या बेड्सची संख्या चार हजार चौतीस आहे ती वाढून जवळजवळ सहा हजार होणार आहे आणि त्यांचं ॲन्युअल जे प्रोजेक्शन आहे, ॲन्युअल प्लॅनिंग आहे, ते सुद्धा कंपनीने आपल्याला इथे प्रोव्हाइड केलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सातशे, दोन हजार सव्वीसमध्ये तीनशे पासष्ट बेड्स ते वाढवणार आहेत आपल्या कपॅसिटीमध्ये आणि जवळजवळ दीडपट बिझनेसची ग्रोथ होऊ शकते येणाऱ्या तीन ते चार वर्षामध्ये. आणि नक्कीच जेव्हा बिझनेसची ग्रोथ होते, बिझनेस चांगला प्रॉफिट मिळवतो, तेव्हा नक्कीच त्याचा स्टॉक प्राईसवरती सुद्धा इम्पॅक्ट येतो आणि ती सुद्धा वाढून आपल्याला प्रॉफिट होण्याचा प्रॉबिलिटी खूप जास्त असते. ओव्हरऑल फोर्टिस हेल्थकेअर या कंपनीचा आपण ओव्हरव्ह्यू घेतला तर आपल्या काय लक्षात येतं, ऑल ओव्हर इंडिया स्प्रेड असणारा यांचा बिझनेस आहे. म्हणजेच पंजाब महाराष्ट्रापासून ते अगदी एन सी आर किंवा छत्तीसगडपर्यंत या कंपनीचे हॉस्पिटल्स आहेत. खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्व्हिसेस आहेत. जवळजवळ अठ्ठावीस हेल्थकेअर फॅसिलिटीज आहेत या कंपनीच्या. चार हजार पाचशेपेक्षा जास्त ऑपरेशनल बेड्स आहेत, सहा हजारपेक्षा जास्त डॉक्टर्स यांच्यासोबत आहेत आणि तेवीस हजार चारशेचा एम्प्लॉई बेस आहे. या कंपनीच्या बिझनेसचा रिपोर्ट खूप मोठा आहे, यामध्ये खूप पॉईंट आहेत, खूप लेंदी व्हिडिओ होऊ शकतो जर मी तो डिटेलमध्ये कव्हर केला तर, म्हणून मी तुमच्यासाठी महत्त्वाचे पॉईंट्स यामधून पिक करून एक्सप्लेन करतोय व्हिडिओमध्ये. आणि यातला शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट असा आहे की गेल्या सहा क्वार्टर्समधले जर आपण कंपनीची ग्रोथ बघितली तर आपल्या लक्षात येतं की सेवन्टीन पॉईंट सेवन पर्सेंटपासून जवळजवळ ट्वेंटी वन पर्सेंटपर्यंत ग्रो केलेला आहे कंपनीने आपला इबिट्टा. इबिट्टा म्हणजेच काय, earnings before interest, tax, depreciation and amortization. म्हणजेच थोडक्यात कंपनीच्या हातामध्ये कॅश किती शिल्लक राहते. शंभर रुपयाचा जर का सेल झाला तर हातामध्ये कॅश किती शिल्लक राहते, तर एकवीस रुपयाच्या आसपास कॅश शिल्लक राहते सध्या कंपनीच्या हातामध्ये. आणि ही जी इबिट्टा ग्रोथ आहे किंवा ऑपरेटिंग प्रॉफिटच्या मार्जिनमधली ग्रोथ आहे हीच कंपनीला येणाऱ्या काळामध्ये मोठी करू शकते. त्यामुळं हे फॅक्टर्स आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत.
पण हा तर झाला येणाऱ्या काळामध्ये कंपनी काय करू शकते याबद्दलचा अनालिसिस. आपल्याला अजून दोन महत्त्वाचे अनालिसिस करायचे आहेत, ते म्हणजे गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये कंपनीचा परफॉर्मन्स नक्की कसा होता, सध्या कंपनीचा परफॉर्मन्स कसा आहे आणि त्यासोबत प्राइस ॲक्शन आणि मार्केटचे सेंटिमेंट्स या कंपनीबद्दलचे कसे आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर सध्याची कंपनीची जी कंडिशन आहे, जी प्रोग्रेसिव्ह ग्रोथ आहे, त्यामधला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. दोन हजार एकवीस पासून जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर चार हजार कोटीच्या आसपासचा सेल दोन हजार एकवीसला या कंपनीचा होता आणि जो सध्या सात हजार कोटीच्या आसपास आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे ऑपरेटिंग प्रॉफिट आहे, ऑपरेटिंग प्रॉफिटचं मार्जिन आहे, हे दहा टक्केवरून वाढून अठरा टक्केपर्यंत आलं आहे. म्हणजेच कंपनी हळूहळू आपला बिझनेस इफेक्टिव्हली करायला शिकते. म्हणजे यापूर्वी जर शंभर रुपयाचा सेल झाला तर कंपनीला नव्वद रुपये खर्च करायला लागायचे आणि दहा टक्के त्यांचं ऑपरेटिंग प्रॉफिटचं मार्जिन राहायचं. तेच आता मात्र शंभर रुपयाच्या मागे अठरा रुपयाचं राहत आहे. म्हणजेच ऐंशी टक्केची फिनॉमिनल ग्रोथ गेल्या तीन ते चार वर्षामध्ये कंपनीनं ऑपरेटिंग प्रॉफिट्समध्ये दाखवली. नेट प्रॉफिटमध्ये टॅक्सच्या फॅक्टरमुळे दोन हजार एकवीसला निगेटिव्ह आपल्याला दिसते, पण अदरवाईज कंपनीचे नेट प्रॉफिट्स खूप इम्प्रेसिव्ह आहेत, चांगल्या लेवलवरती आहेत. प्रॉफिट अँड लॉस नंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅलन्स शीटमधल्या दोन फिगर्स मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. त्यातली पहिली फिगर म्हणजे रिझर्व्स. कंपनीचे रिझर्व्ह जे आहेत म्हणजे साठवलेलं प्रॉफिट असं आपण म्हणू शकतो, ते दोन हजार एकवीस साली होतं पाच हजार तीनशे आणि सध्या आहे सहा हजार नऊशे, म्हणजे जवळजवळ सात हजार कोटीच्या आसपास. आणि कंपनीने आपले लोन्स जे आहेत ते गेल्या तीन ते चार वर्षामध्ये फारच कमी केलेत, म्हणजे जवळजवळ पंधराशे ते सोळाशे कोटीवरून कंपनी अकराशे ते बाराशे कोटी इथंपर्यंत त्यांनी आपले बॉरोइंग्स कमी आणलेले आहेत. कंपनीमधले महत्त्वाचे जे इन्व्हेस्टर्स आहेत यांचा आपण अनालिसिस केला तर आपल्याला फार इम्प्रेसिव्ह गोष्टी करतायत, ते म्हणजे डी I S म्हणजेच आपले डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजेच म्युच्युअल फंड हाऊसेस जे आहेत, आदित्य बिर्ला असेल, एस बी आय असेल, कोटक असेल, मोतीलाल ओसवाल असेल, यासारख्या कंपनीज यांनी गेल्या दोन वर्षामध्ये, दोन ते तीन वर्षामध्ये जवळजवळ आपला स्टेक डबल केला या कंपनीमध्ये. म्हणजेच पंधरा टक्के त्यांचा स्टेक होता एकवीस साली, तोच मार्च दोन हजार चोवीसला आहे जवळजवळ एकतीस टक्के. तर हे जे मोठे प्लेयर्स आहेत हे एखाद्या कंपनीमध्ये जर आपला स्टेक वाढवत असतील तर नक्कीच येणाऱ्या काळात खूप चांगली ग्रोथ एखादी कंपनी करणार असू शकते, याची प्रॉबिलिटी खूप मोठी होऊन जाते. आणि डी आयची जर आपण लिस्ट बघितली तर आपल्याला यामध्ये आदित्य बिर्ला सनलाईफ दिसेल, याचसोबत आपल्याला मिराई असेट मिडकॅपचा फंड दिसेल, निपॉनचा फंड दिसेल आणि अशा अशा पद्धतीचे बरेचसे फंड असू शकतात ज्यांनी यामध्ये ॲग्रेसिव्ह आणि हेवी बेट्स घेतलेले आहेत. यासोबत एफ आय एसने सुद्धा बऱ्यापैकी स्टेक यामध्ये होल्ड केला आहे, थर्टी पर्सेंटच्या आसपास जो होता आणि सध्या तेवीस टक्क्याच्या आसपास आहे. हे सुद्धा दोन्ही खूप पॉझिटिव्ह फॅक्टर्स आहेत. त्यामुळे आता आपल्या व्हिडिओमधला जो तिसरा पार्ट होता स्टॉकचा अनालिसिस करण्याचा, त्यातला महत्त्वाचा चंक किंवा पोर्शन आपण कव्हर केलाय फंडामेंटल अनालिसिस करून. यानंतर आपण बघणार आहोत प्राइस ॲक्शन अनालिसिस. तर आपण बघणार आहोत फोर्टिस हेल्थकेअरचा डेली चार्ट.
यातला महत्त्वाचा भाग जर आपण बघितला तर एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज फिफ्टी जे आहे ते एक पद्धतीचा डायनॅमिक सपोर्ट या कंपनीच्या प्राइसला सुरुवातीपासून देते आणि हा सपोर्ट थोड्या थोड्या काळासाठी ब्रेक होतोय. जसं उदाहरणार्थ मार्च ते मे दोन हजार तेवीसमध्ये थोडासा ब्रेक झालेला होता, त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीसला होता आणि मार्च आणि एप्रिल दोन हजार चोवीसच्या आसपास. पण टेम्पररी डाऊन फेजमध्ये जाऊन हा स्टॉक परत एकदा आपली अपवर्ड जर्नी कंटिन्यू करतोय. आणि जर आपण बघितलं तर गेल्या एक वर्षामध्ये कंपनीची ग्रोथ जी आहे ते टू सिक्स्टीपासून फाईव्ह हंड्रेडपर्यंत म्हणजे ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंटचे प्रॉफिट्स इन्व्हेस्टर्सना कंपनीला दिलेले आहेत. डबल झालेले इन्व्हेस्टमेंट मोस्ट ऑफ the इन्व्हेस्टर्सचे गेल्या एक वर्षभरामध्ये. पण या माहितीचा उपयोग आपण आपल्या अनालिसिससाठी कसा करून घेऊ शकतो यासाठी आपण अजून थोडा इन डेप्थ हा चार्ट लक्षात घेऊया. सो रिसेंट प्राइस ॲक्शनच्या पॅटर्न्सच्या बेसिसवरती जर आपण काही महत्त्वाचे झोन्स या चार्टमध्ये ड्रॉ केले तर आपल्या लक्षात येतं की four seventy to four eighty हा एक प्रकारचा सप्लाय झोन या चार्टमध्ये तयार झालेला होता आणि इथे आल्यानंतर दोन ते तीन वेळेला प्रॉफिट बुकिंग आपल्याला दिसले आणि हेवी क्वांटिटीमध्ये प्रॉफिट बुकिंग दिसले. पण फायनली हा सप्लाय झोन ब्रेक करून स्टॉकने खूप चांगली अपवर्ड जर्नी दिली आणि ती सुद्धा चांगल्या व्हॉल्यूम सहित. त्यामुळे आपण असं एक्सपेक्ट करू शकतो की येणाऱ्या काळामध्ये हा जो सप्लाय झोन आहे हा यापुढे डिमांड झोन म्हणून काम करेल आणि स्टॉक इन केस जर खाली आलाच थोडासा तर इथे या प्राइस पॉईंटच्या आसपास सपोर्ट घेऊन परत वर जाऊ शकतो. अजून इंटरेस्टिंग गोष्टी कोणत्या आहेत या चार्टमध्ये, तर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे एक्सपोनेन्शियल हे डायनॅमिक सपोर्ट या चार्टला देतच आहे, जसं आपण मगाशी बघितलं. याच सोबत ही जी ट्रेंड लाईन आहे ज्याने ऑलमोस्ट तीन ते चार टचेस आपल्याला दाखवलेत, म्हणजेच काय या ट्रेंड लाईनला स्टॉकची प्राइस आली की इथे चांगला बाउन्स घेतोय स्टॉक. अशा पद्धतीचे इन्स्टन्सेस जे आहेत ते दोन ते तीन ठिकाणी आपण ऑब्झर्व केलेले आहेत. त्यामुळे ही ट्रेंड लाईन जी आहे ही तुम्ही अशाच पद्धतीने पुढे एक्सटेंड करू शकता आणि जोपर्यंत या ट्रेंड लाईनला सपोर्ट घेऊन स्टॉक वर जातोय तोपर्यंत यामधली चांगली रॅली एन्जॉय करू शकता. तर हा तर झाला एका पद्धतीने स्टॉकचा in depth analysis fundamental plus टेक्निकलवरती. तर या बेसिसवरती आपण ट्रेड प्लॅन कसा बनवू शकतो, तर सध्या अप ट्रेंडमध्ये असणारा जो स्टॉक आहे आपला यामध्ये आपण एक चांगली पोझिशन घेऊ शकतो. पण कोणतीही पोझिशन घेण्याआधी त्यामधले रिस्क आणि रिवॉर्ड आपल्याला माहीत असणं फार गरजेचं आहे. आणि यामध्ये पोझिशन सायझिंग कशी ठेवायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर सध्या आय कार्टमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची मी लिंक देतो, तुम्ही बघू शकता की पोझिशन साईज कशा पद्धतीने तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये मॅनेज करू शकता ट्रेड मॅनेजमेंटच्या दृष्टीने. तर पोझिशन साईज नंतर आपण रिस्क रिवॉर्डकडे जेव्हा येतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की या स्टॉकमधली जी रिस्क आहे ती जवळपास हंड्रेड पॉईंटच्या आसपास आहे. म्हणजेच काय इमिजिएट जो डिमांड झोन आहे या स्टॉकमधला हा आहे चारशे ते चारशे वीसच्या आसपास. म्हणजेच स्टॉकने समजा हा सप्लाय झोन ब्रेक केला किंवा ही ट्रेंड लाईन सुद्धा ब्रेक केली तरी सुद्धा इथे आल्यानंतर स्टॉक चांगला सपोर्ट घेऊन परत वर जाऊ शकतो. पण what if जर मार्केटच पूर्णपणे निगेटिव्ह झालं आणि हा या स्टॉकमध्ये सुद्धा खूप चांगलं करेक्शन आलं तर त्या केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा केव्हा स्टॉक भविष्यात निगेटिव्ह जर का टेरिटरीमध्ये गेला आणि फोर हंड्रेडची लेवल ब्रेक करून जर खाली त्याने क्लोज दिला डेली किंवा वीकली बेसिसवरती, तर आपला स्टॉप लॉस घेऊन आपण या स्टॉकमधून किंवा या ट्रेडमधून बाहेर पडू शकतो. तर हा तर झाला रिस्कच्या बाजूने निगेटिव्ह अनालिसिस. पण जर आपण पॉझिटिव्ह अनालिसिस केलं, रिवॉर्डच्या बाजूने जर आपण बघितलं, तर आपल्या लक्षात येईल की कमीत कमी six hundred twenty to six hundred सेवन्टीच्या levels या स्टॉकमध्ये इमिजिएट बेसिसवरती तीन ते सहा महिन्यामध्ये येऊ शकतात, based on the price action and overall analysis जो आपण या व्हिडिओमध्ये इनडेप्थ केलाय. पण याचा अर्थ असा आहे का की सहाशे वीस किंवा सहाशे सत्तरची लेवल आल्यानंतर आपण पूर्ण प्रॉफिट बुक करायचं आहे? तर नाही. तुम्ही एखादा ट्रेड जेव्हा प्लॅन करता तेव्हा अशा पद्धतीने करू शकता की ठराविक काही टार्गेट लेवल्स जे आपले आहेत तिथे गेल्यानंतर त्या स्टॉकमध्ये पार्शियल प्रॉफिट बुकिंग करू शकता. पण जर एखादा स्टॉक खरोखर खूपच स्ट्रॉंग असेल आणि त्यामध्ये खूप मोमेंटम असेल, त्यामध्ये खूप मोठे players H N I F I D I जर ऑलरेडी होल्ड करत असतील खूप चांगली क्वांटिटी, तर तो stock two X, three X, four X सुद्धा होऊ शकतो फक्त एक ते दोन वर्षामध्ये. हाच स्टॉक टू एक्स झालाय मागच्या एका वर्षामध्ये. तर अशा वेळेला आपलं प्रॉफिट मॅक्सिमाइज करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजचा डायनामिक सपोर्ट आहे, हा जो ट्रेंड लाईनचा सपोर्ट आहे, हा जो झोन्सचा सपोर्ट आहे, याला तुम्ही आपला ट्रेलिंग स्टॉप लॉस म्हणून वापरू शकता. म्हणजे समजा पाचशे वरून हा स्टॉक सहाशे वीस पर्यंत गेला आणि परत थोडासा खाली आला, इथे त्याने एक स्विंग लो दिला आणि परत वर गेला, तर हा जो स्विंग लो आहे हा तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉस म्हणून वापरू शकता. मग स्टॉक परत सातशे पर्यंत गेला, सातशे पासून परत सहाशे पन्नास पर्यंत आला आणि इथून परत वर गेला, तर ही जी लेवल आहे स्विंग लोची ही तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉस म्हणून वापरू शकता technically short term to mid term ट्रेड्समध्ये. यामुळे काय होईल की मॅक्सिमम प्रॉफिट जे आहे ते तुम्ही घेत राहाल. ॲडिशनली तुम्ही अशी सुद्धा स्ट्रॅटेजी अवलंबू शकता की जोपर्यंत हा स्टॉक फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती ट्रेड करतोय तोपर्यंत मी यामधून प्रॉफिट घेऊन बाहेर पडणार नाही. ज्या दिवशी फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजची जी लेवल आहे ही ब्रेक होईल त्या दिवशी यामधून प्रॉफिट घेऊन तुम्ही बाहेर पडू शकता. अशी सुद्धा अल्टरनेटिव्ह स्ट्रॅटेजी तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर आहात, कमीत कमी तीन ते पाच वर्षाच्या अँगलनी तुम्ही एखाद्या स्टॉककडे बघत असाल तर तुम्हाला मेजरली काहीच करायचं नाही आहे, फक्त क्वार्टरली रिझल्ट्स एखाद्या कंपनीचे फॉलो करायचे आणि जर ती कंपनी क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवरती चांगलं परफॉर्म करत राहत असेल तर तुम्ही त्यामध्ये आपलं जे होल्डिंग आहे ते कंटिन्यू करू शकता. पण तुम्हाला जर वाटलं की क्वार्टरली परफॉर्मन्स थोडासा घसरतोय किंवा एखाद्या क्वार्टरमध्ये कंपनीने लॉस बुक केला तर मात्र तुम्ही त्या स्टॉकमधून बाहेर पडू शकता, irrespective of holding it blindly for long term. त्यामुळे अशा पद्धतीचं ट्रेड मॅनेजमेंट जे आहे ते तुम्ही करू शकता. हे सोडून इतर सुद्धा ट्रेलिंग स्टॉप लॉस आणि बाकी बऱ्याचशा गोष्टी आहेत जी मी ज्या मी इतर व्हिडिओजमध्ये आपल्या चॅनलच्या कव्हर केल्या, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओज बघू शकता. आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल की ही जी प्रोसेस आहे स्टॉक सिलेक्शनची ही खूप लेंदी आहे, खूप टाइम कन्झ्युमिंग आहे, तर सुरुवातीला असं तुम्हाला होईल की यामध्ये खूप वेळ जातोय. पण एकदा तुमची प्रॅक्टिस झाली, एकदा तुमचा यावरती हात बसला की तुम्ही खूप फास्ट बेसिसवरती, इमिजिएट बेसिसवरती ही प्रोसेस करू शकता. आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल की ही स्टॉक सिलेक्शनची प्रोसेस आहे ही खूप लेंदी आहे, खूप टाइम कन्झ्युमिंग आहे आणि खूप बोरिंग आहे, आणि मला असे जर का रेडीमेड स्टॉक्स मिळाले जे सध्या खूप चांगलं परफॉर्म करू शकतात, सेक्टरचा अनालिसिस सुद्धा रेडीमेड मिळाला, स्टॉकचा अनालिसिस सुद्धा रेडीमेड मिळाला, तर ते कदाचित जास्त फायद्याचं असेल माझ्यासाठी आणि वेळ वाचवणारा असेल. तर फर्स्ट पिन कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप मेसेजची लिंक आहे, तुम्हाला फक्त तिथे जाऊन क्लिक करायचं की I am interested in getting readymade insights. तुमचा हा मेसेज व्हॉट्सअपवरती आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही तुम्हाला गाईड करू की कशा पद्धतीने कम्युनिटी जॉईन करू शकता जिथे तुम्हाला हे इन्साइट्स जे आहेत ते रेडीली अवेलेबल असतील. तर मग आजच्या व्हिडिओमधलं लर्निंग इथंच थांबवूया. I hope की तुम्हाला हा जो कॉन्टेंट आहे हा आवडला असेल आणि if yes तर तुमच्या इतर मित्र मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पण परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग व्हिडिओ, अजून एक इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट घेऊन. Until then, bye bye, thank you very much.